लाडकी बहीण योजनेत अनेक चुका झाल्यास सरकार सरसकट सर्वांना लाभ देणं चुकीचं होतं, उपमुख्यमंत्री ajit pawar यांची कबुली. तर योजनेतील अर्जांच्या पडताळणीचं काम सुरू असून गरजू आणि पात्र महिलांना लाभ दिला जाईल असंही त्यांच्याकडून स्पष्ट. विद्यार्थ्यांना आता पहिलीपासून सैनिकी शिक्षणाचे धडे, शालेय शिक्षणमंत्री dada bhuse यांची एका कार्यक्रमात घोषणा. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, एनसीसीचे शिक्षक देणार सैनिकी शिक्षणाचे धडे. dharavi तील गोदामात बुरशीजन्य पदार्थ आढळल्याने झेप्टोचा परवाना रद्द. अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम यांच्या निर्देशानुसार कारवाई. या प्रकरणात झेप्टोकडून कोणतीही प्रतिक्रिया नाही. वाशिमच्या मालेगावमधील पांगरीमध्ये शेती मशागतीची कामं करताना ब्रेकऐवजी ॲक्सिलरेटर दाबल्यानं ट्रॅक्टर विहिरीत पडला. चालकानं वेळीच बाहेर उडी घेतल्यानं मोठी हानी टळली. जळगावच्या भडगावमध्ये बिबट्यानं पाडला 18 शेळ्यांचा फडशा. बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. गुलमर्गमध्ये बर्फवृष्टी. अफरवतच्या परिसरात पर्यटकांनी लुटला बर्फवृष्टीचा आनंद. ऑस्ट्रेलियन अष्टपैलू खेळाडू ग्लेन मॅक्सवेलकडून एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. T20वर लक्ष केंद्रित करण्यासाठी निवृत्तीची घोषणा. 13 वर्षांच्या कारकिर्दीत मॅक्सवेलने 149 एकदिवसीय सामन्यांमध्ये 3990 धावा आणि 77 विकेट्स घेतल्या.